सोनी मराठी वाहिनी प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी नवीन मालिका घेऊन येत आहे. एआय तंत्रज्ञानावर आधारित अभिनेते सुबोध भावे या मालिकेत दोन रूपात दिसणार आहेत. तू भेटशी नव्यानं ही मालिका सोनी मराठी वाहिनीवर 8 जुलैपासून प्रसारित होणार आहे. अभिनेते सुबोध भावे आणि अभिनेत्री शिवानी सोनार यांनी पत्रकार परिषदेत या मालिकेबद्दल माहिती दिली.
सोनी मराठी वाहिनीवर तू भेटशी नव्याने ही नवी मराठी मालिका सुरू होतीये. आज प्रमुख कलाकार आणि दिग्दर्शक यांनी या मालिकेविषयी माहिती दिली. या मालिकेत एआय तंत्रज्ञानाचा वापर करून सुबोध भावे दोन रूपात दिसणार आहेत. दिग्दर्शक आणि निर्माते अजय मयेकर यांनी पहिल्यांदाच असा प्रयोग केलाय. त्यामुळे या मालिकेविषयी प्रेक्षकांच्या मनात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. माही आणि गौरी या दोघांची प्रेमकथा या मालिकेच्या माध्यमातून रसिकांपर्यंत पोहोचणार आहे. या मालिकेच्या माध्यमातून अभिनेते सुबोध भावे पुन्हा छोट्या पडद्यावर पुनरागमन करतायत. तर अभिनेत्री शिवानी सोनार ही या मालिकेतील नायिका आहे. अभिमन्यू या कॉलेज प्रोफेसरच्या भूमिकेसोबतच एआय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून बनवलेल्या तरुण माहीच्या भूमिकेत सुबोध भावे दिसणार असून सकस कथा, प्रभावी पार्श्वसंगीत आणि उत्तम लोकेशनवर झालेलं छायाचित्रण हे या मालिकेचं वैशिष्ट्य आहे. शिवानी सोनारनं देखील या मालिकेत दोन वेगवेगळ्या भूमिका साकारल्या आहेत. येत्या 8 जुलैपासून सोनी मराठी वाहिनीवर सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता तू भेटशी नव्यानं ही मालिका प्रसारित होणार आहे. रसिकांनी त्याचा आनंद घेण्याचं आवाहन सुबोध भावे आणि शिवानी सोनार यांनी पत्रकार परिषदेत केलं.